त्रिपुरामध्ये घडलेल्या घटनेच्या निषेधार्थ देशभरामध्ये काही ठिकाणी बंद पुकारण्यात आलेला होता. खास करून मुस्लिम बांधवांनी हा बंद पुकारला होता. अमरावतीमध्ये त्याचा परिणाम असा झाला की काही युवकांनी त्याला हिंसक वळण देण्याचा प्रयत्न केला. माझी सर्व बांधवांना विनंती आहे की कोणीही सामान्य जनतेला वेठीस धरू नये आणि पोलिसांना माझे असं सांगणं राहील की कोणताही निर्दोष व्यक्ती त्याच्यामध्ये वेठीस धरला नाही गेला पाहिजे. पण कोणी ज्यांनी अशा कृती केलेल्या आहेत त्याची सखोल चौकशी होऊन त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे. जनतेला माझे आव्हान आहे की शांतता त्या ठिकाणी आपण ठेवली पाहिजे, संयम सगळ्यांनी ठेवला पाहिजे आणि कोणी याला राजकीय वळण देण्याचा प्रयत्न करत असेल तर त्याला राजकीय वळण न देता त्या ठिकाणी आपण आपल्या या अमरावतीमध्ये, अमरावती शहरामध्ये, अमरावती जिल्ह्यामध्ये शांतता ठेवली पाहिजे. पण एक गोष्ट नक्की आहे, कोणत्याही कट्टरपंथीला, कोणत्याही प्रकारच्या कट्टरपंथी विचारांना केव्हा व्यक्ती